मतदानानंतर बोटाला लावलेली शाई पुसली जात असल्याचा आरोप गंभीर असून त्यामुळे बोगस मतदानाचा धोका वाढल्याचं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. ते आज बातमीदारांशी बोलत होते. निवडणूक आयुक्त सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करत असून अशा अधिकाऱ्यांवर तत्काळ कारवाई केली जावी अशी मागणीही त्यांनी केली. मतमोजणीच्या आधी म्हणजे मतदानाच्या दिवशी दुपारी तीन वाजता टपाली मतपत्रिकांच्या पेट्या स्ट्रॉंग रूममधून बाहेर काढण्याच्या निवडणूक अधिकाऱ्यांच्या पत्रावर ठाकरे यांनी तीव्र आक्षेप नोंदवला.
साधारणतः मतदानाचा दिवस आणि मतमोजणीचा दिवस हे दोन वेगळे दिवस असतात. फार पूर्वी मतदान झाल्यानंतर तत्काळ मतमोजणीला सुरुवात व्हायची आणि मध्यरात्री किंवा दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत मतमोजणीचे निकाल जाहीर व्हायचे. जोपर्यंत मतदान होत नाही तोपर्यंत मतपेट्या उघडल्या जात नाहीत. मग त्याच्यामध्ये पोस्टल सुद्धा आल्या. आता या ह्याच्यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी प्रभाग प्रभाग क्रमांक दोनशे ते दोनशे सहा यांचे आठ एक दोन हजार सव्वीसशे पत्र, मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी सुरळीत पार पाडण्याकरता उक्त दिनांकास झालेले टपाली मतदान हे मतदानाचा लिफाचा लिफाफा तपासून वगैरे खूप मोठे आहे. त्यांनी आज दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता सदर टपाली मतपत्रिकेच्या पेट्या स्ट्रॉंग रूम मधून बाहेर काढण्यात येणार आहेत. तरी त्याकरता आपण किंवा आपला टपाली मतपत्रिकेकरिता नेमणूक केलेला प्रतिनिधी यांना वरील नमूद वेळेत उपस्थित राहण्याकरता आपले स्तरावरून सूचना देण्यात यावा याव्या. हे काय चाललेलं आहे? म्हणजे कोणता प्रकार किंवा कसली लोकशाही आहे?
शाई संदर्भातली तक्रार.